नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे अमावस्या आणि ही आषाढी अमावस्या आहे, दर्श अमावस्या. परंतु काही लोक याच अमावस्येला गटार अमावस्या देखील म्हणतात. तर आपण आज बघणार आहोत गटार नव्हे गताहार या विषयाबद्दल आपण बोलणार आहोत. आपल्या सणांना बदनाम करायचे काम नेहमी केले जाते. आपल्याकडे आषाढी अमावस्यानंतर आहारात बदल केला जातो. या दिवसाला गताहारी, जो आहार गेला आहे तो म्हणजेच गताहारी, त्याला अमावस्या म्हणतात. आपल्या प्रत्येक सणाचे नावे संस्कृतवर आधारित आहे. गटार हा इंग्रजी शब्द आपल्या सणाला खोडसाळपणे जोडलेला आहे. आपली लायकी गटारात लोळायची आहे असे आपल्याला हिनवले गेले व दुर्दैव हे आहे की आपण ते खरं ठरवण्याच्या मागे लागलोय. आपल्या महान संस्कृतीची जाणीव ठेवा. आपल्या प्रत्येक सणाला मोठा अर्थ आहे. आपल्या सणांची बरोबरी कुणीच करू शकत नाही. आपले सण आपणच संस्कृतीने साजरे करूया. गटार, गटार नव्हे तर गताहार. गत म्हणजे मागील आणि मागील, गत म्हणजे मागील तर जुने, गेलेले, आता नाही ते. आहार म्हणजे भोजन. गत प्लस आहार बरोबर गताहार. जसे शाक अधिक आहारी शाकाहारी होतं, तसेच गत अधिक आहारी गताहारी होतं. गत अधिक आहारी अधिक अमावस्या गताहारी अमावस्या. या दिवशी दीपपूजन करतात. रविवार 4 ऑगस्ट रोजी दीप अमावस्या आहे. हिंदूंच्या सर्वाधिक कुचेष्टेचे, विकृत विनोदांचे जे सण आहेत त्यात वटपौर्णिमेनंतर दीप अमावस्या हा सण येतो. व्यक्तिगत पातळीवर गटारी साजरी करण्याचा म्हणजेच गटारात लोळायला प्रत्येकाला हक्क आहे, पण दीपपूजेऐवजी केवळ गटारी म्हणून याला सर्वत्र कुप्रसिद्ध मिळू नये असे वाटते. जो आपला सणच नाही आहे त्यासाठी आपण आपला धर्म, आपली संस्कृती का म्हणून बदनाम करायची? उलट महाराष्ट्रातील सर्व जातीच्या लाखो घरांमध्ये मोठ्या भक्तिभावाने या दिवशी दीपपूजन केले जाते. त्यामुळे अशी आपलीच बदनामी टाळण्याचा प्रयत्न केला जातो. हळूहळू याचे चांगले परिणामही दिसू लागले आहेत. हजारो वर्षांची परंपरा असलेल्या आपल्या धर्मात याच्या मागचे विज्ञानही सामावलेले आहेच. पूर्वी या दिवशी मांसाहार करून गौरीच्या जेवणापर्यंत मांसाहार बंद ठेवला जात असे. प्राण्यांच्या शरीरातून जगभर पसरलेला कोरोना लाखोंचे प्राण घेत सुटला आहे. किमान या पावसाळी दिवसांमध्ये मांसाहार बंद ठेवण्याची तीव्र गरज आणि आपली प्रथा किती दूरदर्शीपणे आपल्या पूर्वजांनी योजली आहे हे प्रकर्षाने अधोरेखित होत आहे.
आपण यामागची वैज्ञानिक कारणे जाणून घेऊया. एक आहे, या ओलसर पावसाळी वातावरणात मांसाहार नीट पचत नाही. 2, बहुतेक प्राण्यांचा हा काळ म्हणजे विणीचा प्रजननाचा काळ असतो. याच काळात प्राण्यांची हत्या केली तर नवीन प्राणी जन्मालाच येणार नाहीत. मग वर्षभर खायला प्राणी मिळणार कुठून? याचा साऱ्या निसर्गचक्रावरच विपरीत परिणाम होत असतो. त्यामुळे निसर्गपुत्र कोळी बांधव या काळात मासेमारी करीत नाहीत आणि सरकारी पातळीवरूनही मासेमारीवर बंदी घालण्यात येते. 3 आहे, या दिवसात बाहेरच्या दमट वातावरणामुळे प्राण्यांच्या शरीराच्या आत आणि शरीरावरील त्वचेवर अनेक घातक जीवजंतू असण्याची शक्यता असते. शिजवताना त्याचा पूर्ण नाश न झाल्यास त्याचाही खाणाऱ्याला त्रास होऊ शकतो. 4 नंबर, वातावरणात ओलावा असतो. मांस किंवा मासे नीट न ठेवल्यास ते हवेतील वाढलेल्या जंतूमुळे कुजण्याची प्रक्रिया अधिक वेगाने होते. 5 नंबर, आज विविध लसी, अत्यंत परिणामकारक प्रतिजैविके औषधे उपलब्ध असूनसुद्धा धुमाकूळ घालणाऱ्या विविध साथींना आवर घालणे कठीण झाले आहे. अनेक घातक रोगांच्या जीवघेण्या साथी ह्या अस्वच्छ प्राण्यांच्या शरीरावर वाढणाऱ्या जंतूंमुळे पसरतात. म्हणून या दिवसात मांसाहार टाळल्यास जंतू संसर्गाचा धोका कमी होतो. अशा सर्व कारणांमुळे या दिवसाला धार्मिक जोड दिली गेली आहे. त्यामुळे आपोआपच निसर्गाचा तोल साधला जातो. या दिवसात शाकाहार करणे मागचे शास्त्रीय कारण बघूया. 1, अत्यंत दुर्मिळ आणि प्रकृतीला पोषक अशा अनेक भाज्या याच काळात उगवतात. संपूर्ण वर्षभरात या भाज्या पुन्हा पाहायला मिळत नाही. 2 नंबर, शाकाहार केल्यामुळे अशा भाज्या आपोआपच खाल्ल्या जातात. तुलनेने शाकाहाराचे या दिवसात नीट पचन होते. विविध उपवासांच्या दिवशी खाल्ल्या जाणाऱ्या कंदमुळांच्या आहारामुळे त्यातील अनेक दुर्मिळ खनिजे आणि उपयुक्त पोषक घटक आपोआप शरीराला लाभतात. 5 नंबर आहे, कायम मांसाहार करणाऱ्याच्या पचनसंस्थेवर नेहमी येणारा ताण या शाकाहारी बदलामुळे काही काळ कमी होतो. म्हणून श्रावण जरूर पाळा, परंतु गटारीची कुप्रसिद्धी टाळा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.